diyaforunity एक दिवा एकतेचा ही संघटना आमची 2021पासून kharghar नगरीत दीपोत्सव साजरा करीत आहे. हे दिया फॉर युनिटीचं 5 वर्ष आहे. पहिल्या वर्षी 15,000 दिव्यांपासून अयोध्येतील राम मंदिर, दुसऱ्या वर्षी आझादी का अमृत महोत्सवाचे औचित्य साधून 15,000 दिव्यांनी अखंड भारताची प्रतिकृती बनवली होती. तिसऱ्या वर्षी महाराष्ट्राचे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा या निमित्ताने 1.5-1 लाख दिव्यांनी भव्य असं रायगड किल्ल्याची प्रतिकृती बनवली होती. मागच्या वर्षी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून 1.5 लाख दिव्यांनी काशी विश्वेश्वराचं मंदिर आम्ही या ठिकाणी बनवलं होतं. 2025 साल म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि शताब्दी वर्षाचे औचित्य साधून या ठिकाणी 2 लाख दिव्यांनी आम्ही दीपोत्सव साजरा करीत आहोत. या दीपोत्सवामध्ये आम्ही पंचपरिवर्तन झालं, समाजाला दिशा देणारे पंचपरिवर्तनाची जी मूल्य आहेत ती पंचपरिवर्तनाचा बेस धरून यावर्षीचा दीपोत्सव आम्ही साजरा केला आहे. या दीपोत्सवामध्ये हिंदू धर्मरक्षक सन्माननीय श्री मंत्री नितेशजी राणे साहेब हे उपस्थित होते. आदरणीय कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर हे उपस्थित होते. आमदार विक्रांतदादा पाटील, सन्माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा, सन्माननीय गणेशजी नाईक, संदीप नाईक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व खारघरवासियांनी मोठ्या उत्साहाने हा दीपोत्सव या ठिकाणी साजरा केला आहे.